नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात माय मराठी 24x7 news channel. My Marathi 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाचे
घेतलं, कृषी मेळावे घ्यायचे, याच्यामध्ये आम्हाला जिल्हा बँक, आता सुनील तांदरे आमचे सहकारी मित्र असल्यामुळे त्यांचा कायम पुढा हात असणार आणि त्यामुळे जिल्हा बँकेमध्ये आम्ही ते मेळावे घेतले. शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचण्याला आम्हाला एक चांगलं साधन मिळालं की ज्या सगळ्या सोसायटी असतात शेतकऱ्यांच्या, त्या जिल्हा बँकेच्या अंडर असतात. त्यामुळे शेतकऱ्यांना बोलवणं, जमा करणं हे एक आम्हाला सोपं झालं. जिल्हा बँकेने आर्थिक मदतही दिली की त्याच्यामुळं शेतकरी साहित्य संमेलन झालं, मेळावे झाले आणि ही पावलं पडत असताना आमच्या मनात आलं की आमचा शेतकरी तालुक्याला येतो, तालुक्यात त्या ठिकाणी त्याची अनेक कामं असतात. दुसरं, शेतकऱ्यांना ट्रेनिंग द्यायला खास शेतकऱ्यांची जागा अशी कुठं नाही, म्हणून एक संकल्पना मनामध्ये आली की आपण कृषी भवन शेतकरी प्रशिक्षण केंद्र असं हॉल बांधूया की जेणेकरून शेतकऱ्यांना बसण्या उठण्यासाठी जागा होईल. त्यासाठी आम्ही पौडला जागा पाहिली. जवळपास 60 लाखापर्यंत खर्च आहे, हॉल जवळपास 40 लाखापर्यंत आहे, बाकीचे खर्च आहे. तर हे काम शेतकऱ्यांसाठी तालुक्यातल्या होणे गरजेचं आहे. याचं कारण असं आहे की निम्मा मुळशी तालुका विकला गेला, जो पश्चिम भाग आहे ते आमची पोरं कुठंतरी 10-15 हजारावरती येऊन काम करतात. त्यांनी त्याच्या शेतात जर आंब्याची बाग केली किंवा कुठलीही फळबाग केली की आमच्या शेतामध्ये भागामध्ये जो जांभूळ येतो, फणस येतो, पेरू येतो, चिक्कू येतो, या प्रकारची झाडं फळबाग केली तर पिढ्यानपिढ्याचं उत्पन्न होईल. या दृष्टिकोनातून ही चळवळ सुरू आहे आणि त्या दृष्टिकोनातून कृषी भवन होईल आणि 1 लाखावं झाड जे मनातलं उद्दिष्ट शेतकरी संघाचं होतं ते उद्दिष्ट आम्ही आज आपल्या सगळ्यांच्या समोर सगळ्यांच्या साक्षीनं इथं पूर्ण करत
सन्मान होत आहे. सन्माननीय तुकारामजी मरे, प्रगतशील शेतकरी यांच्या हस्ते या ठिकाणी हा सन्मान होत आहे. त्याचप्रमाणे शास्त्रज्ञ बोटे साहेब यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. मी रवी बटवे सरांचा सन्मान या ठिकाणी तानाजी मारणे आणि दत्तात्रय मारणे यांना विनंती करतो, या ठिकाणी आपण सन्मान करायचा आहे. त्याचप्रमाणे शिवसेनेचे नेते आदरणीय वैभव शेठ पवळे यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. मी स्वर्गीय साहेबांना विनंती करतो, आपण या ठिकाणी त्यांचा
मुळशी तालुक्यातील शेतकरी संघ संघाच्या वतीने एक लाखावे झाड हे शेतकऱ्याच्या शेतात जाऊन बांधावरती बैठक घेऊन हे एक लाखावं झाड खरं तर मुळशी तालुक्यातील शेतकरी संघाने लागवड केलेले आहे आणि या माध्यमातून अनेक वृक्षांची माहिती खरं तर देण्यात आली. सदर कार्यक्रम माजी आमदार शरद ढमाले यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.